अ, नमस्कार. उच्च प्राथमिक गटामधून वाळणे या केंद्रामधून आदर्श शाळा हे जे मॉडेल आहे किंवा त्याची जी प्रतिकृती आहे ती आम्ही वाळणे केंद्रामार्फत बनवलेली आहे. सातारा जिल्हा परिषदेअंतर्गत अ, जवळजवळ जिल्ह्यामधील पूर्णपणे दोनशे तेवीस आदर्श शाळा ह्या प्रस्तावित आहेत आणि त्याच अनुषंगाने या आदर्श शाळेची ओळख व्हावी म्हणून आदर्श शाळेची ओळख व्हावी म्हणून आम्ही त्या संदर्भात एक मॉडेल तयार केलेलं आहे. तर ही जी आदर्श शाळा आहे ती आदर्श शाळा ही सव्वीस मुद्द्यांवरती साधारणतः आधारित आहे. त्यामध्ये पहिला जो त्याच्यामधला मुद्दा आहे तो म्हणजे सुसज्ज इमारत, कारण प्रत्येक शाळेमध्ये ही सुसज्ज इमारत असली पाहिजे. जर सुसज्ज इमारत असेल तरच त्यामध्ये मुलांना शिकण्यासाठी रस निर्माण होऊ शकतो आणि त्याचबरोबर मुलाच्या आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा काय किंवा सुरक्षेच्या दृष्टीने सुद्धा ती महत्त्वपूर्ण असते. म्हणून प्रत्येक शाळेमध्ये सुसज्ज इमारत असली पाहिजे. त्यानंतर रेन वॉटर हार्वेस्टिंग, आणि इथे आम्ही या मॉडेलमधून दाखवलं आहे बघा, हे जे सर्व रेन वॉटर हार्वेस्टिंग जोडलेलं आहे त्याच्यामधून पाणी साठा जो आहे तो एकत्र ह्या टाकीमध्ये जमा केलेला आहे आणि याच टाकीमधून नंतर पुन्हा तो पाणी साठा जो आहे तो तो पाणी साठा नंतर परसबागेसाठी वगैरे आपण ड्रिपच्या माध्यमातून उपयोगी करू शकतो. आणि त्याचबरोबर जर शाळेमध्ये कोण अपंग विद्यार्थी असतील तर त्या अपंग विद्यार्थ्यांना शाळेमध्ये येण्या जाण्यासाठी सहज उपलब्ध व्हावी यासाठी शाळेमध्ये रॅम्प सुद्धा बनवलेला आहे. त्याचबरोबर शाळेमध्ये जे विविध कार्यक्रम होतात त्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने या आदर्श शाळेच्या मॉडेलमध्ये आम्ही ते शाळेला स्टेज सुद्धा असणं गरजेचं आहे म्हणून ते सुद्धा तिथे दाखवलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी प्रधानमंत्री पोषण शक्ती योजनेअंतर्गत जे किचन शेड आहे ते किचन शेडचा एक नमुना सुद्धा या ठिकाणी आम्ही प्रदर्शित केलेला आहे की जेणेकरून त्या किचन शेडचे जे भिंती आहे त्या भिंतींवरती किचन शेडमध्ये ज्या फळभाज्या किंवा पालेभाज्या दिल्या जातात तर त्याचा सुद्धा या ठिकाणी आम्ही त्या चित्रांच्या माध्यमातून सर्वांना दाखवण्याचा उपयोग केलेला आहे. त्याचबरोबर शाळा ही विद्युतीकरणासाठी स्वयं आपल्या स्वतःच्या ह्याच्यावरती स्वयंस्फूर्त असली पाहिजे, त्यासाठी सोलार सिस्टीमद्वारे प्रत्येक शाळेवर जर आपण सोलार सिस्टीम बसवली तर प्रत्येक शाळा आपली विजे विजेची गरज जी आहे ती स्वतः स्वतः भागवू शकते. यासाठी प्रत्येक शाळेमध्ये सोलार सिस्टीम असली पाहिजे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने प्रत्येक शाळेमध्ये चांगल्या पद्धतीची स्वच्छतागृह असली पाहिजेत, म्हणून मुलांसाठी एक स्वच्छतागृह आणि मुलींसाठी एक स्वच्छतागृह असं सेपरेट असणारं स्वच्छतागृह या ठिकाणी आम्ही या माध्यमातून दाखवलं आहे. त्याचबरोबर घनकचरा व्यवस्थापन जे आहे ते सुद्धा शाळेमध्ये असलं पाहिजे. ओला कचरा आणि सुका कचरा तो अलग अलग टाकून जेणेकरून आपल्याला त्या घनकचरा व्यवस्थापनामध्ये खत निर्मिती आपल्याला करू शकतो, त्या पद्धतीने ओला कचरा आणि सुका कचरा हे सुद्धा सिस्टीम आपली शाळेमध्ये असली पाहिजे. हल्लीच्या काळी विद्यार्थी हे जास्तीत जास्त मोबाईलवर असतात आणि जे मैदानी खेळ आहे तर त्या मैदानी खेळापासून अलिप्त असतात, तर मैदानी खेळ सुद्धा त्यांनी खेळले पाहिजे. यासाठी सुद्धा प्रत्येक शाळेमध्ये अशा स्वरूपाचं मैदान सुद्धा असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर शालेय पोषक वातावरणामध्ये या ठिकाणी मुलांचं मनोरंजन व्हावं, त्यांनी वेगवेगळे खेळ खेळावेत, त्यासाठी शालेय पोषक वातावरणाच्या अंतर्गत आम्ही या ठिकाणी स्लाइड असेल किंवा सीसॉ असेल, तर ह्या गोष्टी सुद्धा या ठिकाणी दाखवलेल्या आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी ज्यावेळेस सकाळी लवकर मुलं येतील तर त्या मुलांचा वेळ वाया न जाता मुलांनी काहीतरी गुणवत्तेच्या दृष्टीने प्रयत्न केले पाहिजेत, म्हणून आम्ही असे वाचनकट्टे म्हणजे प्रत्येक झाडाच्या खालोखाल एक असं वाचनकट्टे सुद्धा दाखवलेले आहेत की जेणेकरून सकाळी मुलं जरी आली तरी ती सुद्धा काय करू शकतील, वाचन आपलं करू शकतील, अशा पद्धतीने वाचनकट्टे आम्ही दाखवलेले आहेत. त्याचबरोबर आजचं युग हे संगणकाचं युग आहे आणि या संगणकाच्या युगामध्ये आपली मुलं कुठेही मागे राहू नयेत म्हणून या आदर्श शाळेअंतर्गत हे जे संगणक कक्ष सुद्धा याच्यामध्ये असणं गरजेचं आहे की जेणेकरून त्याच्यामधून मुलं जी आहेत ही मुलं संगणकाद्वारे अधिकाधिक डिजिटल ज्ञान मिळवू शकतील. त्याचबरोबर आपल्या प्रत्येक शाळेमध्ये वाचनालय असलं पाहिजे, कारण म्हटलं जातं की वाचाल तर टिकाल, त्या पद्धतीने वाचनालय सुद्धा आपल्या शाळेमध्ये सुसज्ज अशा स्वरूपाचं असलं पाहिजे.
आदर्श शाळेसाठी शाळेसाठी संरक्षण, विद्यार्थी संरक्षण यासाठी शाळेसाठी संरक्षण भिंत आवश्यक असते आणि ती संरक्षण भिंत आम्ही शाळेसाठी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि त्याच्यावरती जी वारली पेंटिंग आहे ती वारली पेंटिंग आम्ही त्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, जेणेकरून एक वेगळं असं काहीतरी संरक्षण भिंत संरक्षण सुद्धा होईल आणि त्यातून सर्व समाजासाठी काहीतरी वेगळं मिळेल पण, यासाठी आम्ही तो प्रयत्न केलेला आहे. अशा प्रकारे आदर्श शाळेमध्ये जे आवश्यक असणाऱ्या ज्या सर्व भौतिक सुविधा असतात त्या सर्व सुविधा मी या मॉडेलमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. यासाठी वाळले केंद्रातील आमचे सर्व शिक्षक, सात केंद्रामधील सर्व शाळातले सर्व शिक्षक यांनी मेहनत करून हे आदर्श शाळेचं प्रतिकृती आम्ही या ठिकाणी पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.